आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडून डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसराची पाहणी. परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधान विटंबना एका माथेफिरूने इसमाकडून करण्यात आली होती. आज दिनांक एकवीस डिसेंबर शनिवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आंबेडकरी अनुयायांच्या वतीने उपोषण मैदानात सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनास भेट दिली. यावेळी आंदोलनकर्त्याच्या वतीने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शरद पवार यांनी आपल्या सर्व मागण्या शासन दरबारी मांडून आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल असे आश्वासन दिले. यावेळी आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळाडूंनी लॅक्रास खेळाकडे करिअर म्हणून पाहावे, डॉक्टर मोहम्मद बाबर. महाराष्ट्र राज्य लॅक्रास असोसिएशन व परभणी जिल्हा असोसिएशन व नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिली राज्य लॅक्रास सब ज्युनियर व ज्युनियर क्रीडा स्पर्धा एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस स्पर्धा उद्घाटन सकाळी अकरा वाजता नूतन विद्यालय क्रीडांगण सेलू येथे डॉक्टर व्ही के कोठेकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एस एम लोया, प्रमुख पाहुण्या डॉक्टर सुमेधा ठाकूर, डॉक्टर मोहम्मद बाबर, राज्य सचिव महाराष्ट्र लॅक्रास असोसिएशन, संतोष पाटील मुख्याध्यापक, किरण देशपांडे जिल्हा कार्याध्यक्ष, कैलास माने, ज्ञानेश्वर गिरी, गणेश माडवे सर जिल्हा सचिव, प्रशांत नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य सरचिटणीस डॉक्टर बाबर म्हणाले, लॅक्रास खेळ फार पूर्वीपासून खेळला जातो. महाराष्ट्र राज्यातील प्रथमच सेलू येथे आयोजित करण्यात आली आहे. लॅक्रास खेळ आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळला जातो. हा खेळ दोन हजार अठ्ठावीस साली ऑलिम्पिक स्पर्धेत समावेश करण्यात आला आहे. या खेळात भविष्यात सेलू शहरातील खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धेत खेळतील अशी अपेक्षा व्यक्त केली. खेळाडूंनी खेळास मनोरंजन म्हणून न पाहता करिअर म्हणून पाहावे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाळ आमले तर आभार प्रदर्शन गणेश माडवे सर यांनी मानले. स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील बावीस जिल्हा सहभागी झाले आहेत. पहिला सामना परभणी विरुद्ध नाशिक दरम्यान परभणी संघाने दोन गोलने विजयी ठरला. दुसरा सामना बुलढाणा विरुद्ध सोलापूर दरम्यान बुलढाणा एक गोलने विजयी ठरला. तिसरा सामना अतितटीत सामन्यात अमरावती विरुद्ध नागपूर दरम्यान बरोबरीत सुटला. विजेता संघातील खेळाडूंना सामनावीर पुरस्कार हेडफोन व स्मार्ट वॉच राज्य संघटनेच्या वतीने देण्यात येत आहे. ही स्पर्धा यशस्वीसाठी जिल्हा अध्यक्ष संतोष कंठाडे, परभणी जिल्हा लॅक्रोस असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकुमार कोडे, श्रीराम निडे, विशाल पवार, सुमित जंजाळ, रामदास गिरी, शेख सिकंदर, राहुल गांगडे, अनुराग आमटी, कुणाल चव्हाण, सूरज शिंदे, महेश काडदाते, अमोल बिचाले, समाधान मस्के, गणेश सावटे परिश्रम घेत आहे. चिकलठाणा परिसरात बस चालकाला मारहाण. सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस बी वरील चिकलठाणा खुर्द परिसरात कारपुढे घेण्याच्या कारणावरून झालेल्या वादात बस चालकाला मारहाण करण्यात आल्याची घटना वीस डिसेंबर रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास घडली. बस चालकाने दिलेल्या तक्रारीवरून दुचाकी चालकावर रात्री सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू शहरातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस बी वरून जाणाऱ्या पंढरपूर मेहकर या मेहकर आगाराची बस क्रमांक एम एच चाळीस वाय चौपन्न सत्याऐंशी ही गाडी सेलूहून प्रवासी भरून मेहकरकडे जात होती. चिकलठाणा परिसरात पाठीसमोर काही अंतरावर एम एच शून्य सहा ए एम पंचावन्न अठ्ठावीस या क्रमांकाच्या दुचाकी चालक परसराम ज्ञानोबा कांदे यांनी माझ्या पाहुण्यास कार चिकलठाणा पाटीवर पुढे का घे म्हणालास या कारणावरून बससमोर मोटरसायकल आडवी लावून शिवगाळ केली. बसचालक मनोज खापरे यांच्या हातात दाराच्या खिडकीतून बाहेर ओढत दुखापत केली. शासकीय कामात अडथळा निर्माण केल्यास बसचालक मनोज खापरे यांच्या तक्रारीवरून परसराम ज्ञानोबा कांदे यांच्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सा- पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल मुकेश बुधवंत करत आहे. जिल्हा परिषद कन्या शाळा बालूर येथे शंभर टक्के महिलांची व्यवस्थापन समिती स्थापना. आज दिनांक एकवीस डिसेंबर शनिवार रोजी सेलू तालुक्यातील बालूर येथील जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळा येथे शाळा व्यवस्थापन समिती स्थापना करण्यात आली. बालूर येथील कन्या शाळा ही सेलू तालुक्यातील विद्यार्थी संख्येने सर्वात मोठी असलेली शाळा आहे. या शाळेमध्ये एकूण पाचशे शेहेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत असून इयत्ता पहिली ते नववीपर्यंतचे वर्ग आहेत. या समितीमध्ये सर्वानुमते महिला सदस्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून पौर्णिमा ऋषी वाघमारे तर उपाध्यक्ष म्हणून संध्या नामदेव अष्टकर यांची निवड करण्यात आली. सदस्यामध्ये गीता शंकर सोनवणे, सुरेखा योगेश पांढरे, रुक्मिण रखमाजी मगर, गीता अंगद जवळकर, मीरा गजानन मसुरे, सुवर्णा नारायण डोंबाडे, गौडन विश्वास भोकरे, मोनिका चक्रधर सरगर, माया लिंबाजी कुंपणवार, स्वाती भास्कर भोकरे, रेणुका पांडुरंग रोकडे यांची निवड करण्यात आली. तर शिक्षण तज्ज्ञ म्हणून सुवर्णा सदाशिव टाक यांची निवड करण्यात आली. शंभर टक्के महिलांची समिती स्थापन केल्यामुळे सर्व पालकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. निवड झालेल्या सर्व सदस्यांचे शाळेच्या वतीने पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख रोकडे, मुख्याध्यापक देशमाने, शिक्षक धरणे, गायकवाड, घुगे, बेलेनाना पवार, राठोड, जिल्हा अतुल पवार, कंधारकर madam, More madam, Suryavanshi madam, Sakshi madam यांची उपस्थिती होती. उपोषण मैदानात गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोस जोडमारो आंदोलन. भारतीय संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अवमानकारक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आज दिनांक एकवीस डिसेंबर शनिवार रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास परभणी जिल्हाधिकारी कार्यालय समोरील उपोषण मैदानात संविधानप्रेमी महिलांच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिकात्मक फोटोस जोडमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत उपोषण मैदानात अमित शहा यांच्या प्रतिकात्मक फोटो असलेल्या पोस्टरचे दहन करण्यात आले. यावेळी संविधानप्रेमी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रवाडगाव येथे गुणवंतांचा सत्कार. सेलू तालुक्यातील रवाडगाव येथे सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे अश्विनी रामराव रोडगे यांची मुंबई येथे पी एस आयपदी नियुक्ती व सुप्रिया गणेश रोडगे यांची कोर्टात क्लार्कपदी नियुक्ती, रुक्मिणी दिलीप रोडगे यांची पुरातत्व सहाय्यकपदी औरंगाबाद येथे नियुक्ती, आराध्य नितीन रोडगे हिची डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक कॉम्पिटिशन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये निवड, नितीन लक्ष्मण रोडगे यांची शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षपदी, गिरीश रकटे यांची शालेय शिक्षण समितीच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय रोडगे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सेलू, सरपंच दीपक रोडगे, उपसरपंच गणेश रोडगे, चेअरमन शिवाजी रोडगे, गुलाब रोडगे, विलास रोडगे, गणेश गाडेकर, आसाराम रोडगे, सुंदर रोडगे, गंगाधर रोडगे, माऊली रोडगे, सुरेश रोडगे, चंद्रकांत रोडगे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.